पोलीस पाटलांना अखेर दिलासा. राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ. पोलीस पाटलाच्या आता मानधनात वाढ करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी यासाठी भक्कम पाठपुरावा केला होता. त्यानुसार मंत्रिमंडळाने अखेर मानधनवाढीचा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत पोलीस पाटलांना सहा हजार पाचशे रुपये इतके मानधन देण्यात येत आहेत येत होते. आता त्यात आणखीन वाढ करून पन मानधन जवळपास पंधरा हजार रुपये मान दरमहा करण्यात आले आहे. पोलीस पाटलाच्या या बहुप्रतीक्षित मागणीला आज अखेर यश आले असून पोलीस पाटलाच्या मानधनात भरघोस वाढ करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीत पोलीस पाटलांना प्रतिमहा पंधरा हजार रुपये मानधन देण्यावर मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आले. या निर्णयामध्ये पोलीस पाटलाच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे राज्यातील हजारो पोलीस पाटलांना या मानधनवाढीचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.